नमस्कार, Sangavaवर पाहतोय आपण एक बातमी. आपण आहोत आता जेजुरीमध्ये. जेजुरी नगर परिषदेमध्ये शौचालयाची अवस्था पाहणार आहोत. खऱ्या अर्थानं भाविक भक्त या ठिकाणी खंडेरायाला वंदन करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून येतात, परंतु या ठिकाणी ज्या अ, ठिकाणाहून जेजुरीचा कारभार चालतो त्या अ, नगर परिषदेतील ही शौचालयाची अवस्था आपण पाहतोय कशा पद्धतीची आहे ती. अ, पहा, दरवाजा या ठिकाणी उघडल्यानंतर दरवाजा अ, लागत नाही, दरवाजा कडी कोयंड्याचा संपर्क होत नाही, दाबून लावला तरी दरवाजा लागत नाही. आणि या ठिकाणी पाहतोय खिडक्या, खिडक्याची अवस्था कशी आहे, खळखट्याक झालेला आहे, काचा गळून पडलेल्या आहेत अशी अवस्था आहे. आणि सिलिंगला जाळ्या वगैरे अ, सगळ्या अशी म्हणजे कित्येक महिने हे साफसफाई केलेलं नाही. खाली फ्लोअर एकदम अनक्लीन आहे, लोक तंबाखू गोवा गुटखा खाऊन थुंकलेली तसंच आहे. कित्येक महिने हे साफसफाई केलेलं नाही. हे फ्लोअर पाहतोय आणि ड्रेनेज सिस्टम पाहतोय, खिडक्यांमध्ये घाणीचं साम्राज्य आहे, लोक दारू पिऊन बाटल्या तिथंच ठेवतात, खिडक्या फुटलेल्या आहेत. अशी सध्या परिस्थिती जेजुरी नगर परिषदेतील शौचालय स्वच्छतागृह ज्याला म्हणतो त्याचे. नळ पाहिला आपण चालू करून तर एक नळ चालत नाही, पाणी येत नाही. आपण बघूयात दुसरा नळ. अ, आता बघा, हे जर उघडलं, हे लावल्याबरोबर असं अ, येत नाही पाणी आणि अचानक इकडून तर येत नाही. आणि सेंटर नळ बघूयात आपण, त्याचं पाणी येतंय का, आणि सेंटर नळामधून सुद्धा पाणी येताना दिसत नाही, अशी परिस्थिती सध्या आहे. येथील नागरिकांचा थेट सवाल आहे की नगराध्यक्ष या ठिकाणी अ, प्रशासक जे आहेत ते स्वतःचं कार्यालय स्वच्छ ठेवू शकत नाहीत, स्वतःच्या कार्यालयामधील स्वच्छतागृह ज्याचं नाव स्वच्छतागृह आहे ते स्वच्छ ठेवू शकत नाहीत, तर नगर परिषद ज्या ठिकाणाहून कारभार चालतो या ठिकाणी बसलेले कारभारी जेजुरी शहरामध्ये स्वच्छता कशी राखू शकतील हा प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.